मान्यवर शुभेच्छा देताना दोन्ही खो खोच्या संघांना आणि पंचांच्या समवेत काही वेळात आपल्याला इथे खो खोचे दोन्ही संघ रंगणार आहेत. हा जो खेळ आहे यामध्ये संयम फार महत्वाचा आहे. संयम फार महत्वाचा आहे.
पंच चांगले आहेत दोघं.
पंच नाव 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 काय नाव माहित नाही. शोधपत्र ते ते खाली पत्रिका, खालची पत्रिका दे. ए ऐक ना, याच्यातले हे यांच्या दोघांचे नाव काय?
पंच राजू सावंत आणि मंदार वसावे.
हो, राजू. खरोखर एक मातबर पंच, एक नजर जबरदस्त खेळाडूंवर नजर बसलेले असे दोन्ही पंच आपल्याला लाभलेले आहेत, मंदार गोसावी आणि दिवाकर पवार. अतिशय सुरेख पंचगिरी आपल्याला बघायला मिळते आणि एकही गुण मात्र घेऊ देत नाहीये. अतिशय सुरेख नियोजन आणि सुरेख पद्धतीने, लवचिक पद्धतीने खेळाडू प्रत्येक खेळाडूवर मात देताना आपल्याला इथे बघायला मिळतोय. आणि सामना जो रंगतोय कासार्डे वर्सेस शिडवणे आणि कासार्डे संघ 4 गुण प्राप्त करून शिडवणे संघाला 4चं आव्हान आणि खरोखर एक जबरदस्त खेळी म्हणावी लागेल.
ए आणि चावी गाडी आणला तू.
जबरदस्त, अतिशय बारीक नजर आणि संयम याचा ताळमेळ आपल्याला बघायला मिळतोय. हॅलो, एक खेळाडू, हॅलो, कासार्डे, कासार्डे, एक खेळाडू बाद.
पहिलीच भात झालात रे.
खंय येव कळसुलीत? कळसुलीत माका नाही आज येऊ गावचा.
दोन्ही टीम एक बाहेर.
बघते तरी पण दुपार नंतर.
अरे कळस आणि पंचक्रोशी.
कळसुलीत माका येऊ मी कालच बोललेलं ना, काल माका येऊ गावला ना.
नंतर दोन्ही टीम चांगल्या आहेत, दोन्ही टीम <laughs> एक बाहेर होतल्या.
थांब जरा, एक फोन लागतो 10 मिनिटं जरा, या संरक्षण करतोय.
हॅलो. हा बोल.
एक गुण मात्र प्राप्त होतोय, दुसरा एक गुण मात्र लागतोय. आणि खरोखर ही जी खेळाडू आहे, मला तिचं नाव माहिती आहे, पण कौतुक करण्यासारखं अतिशय जबरदस्त कासार्डे संघाचे खेळाडू खूप लवचिक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने इथे खेळ बघायला मिळतोय. असा छोट छोट्या सामन्यांमधून आपण एक आपल्या देशाचं, आपल्या गावाचं, आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतो अशी प्रेरणा असलेला हा खेळ खो खो, जमिनीशी निगडीत असलेला खेळ. आणि टीम वर्क काय असतं हे आपण खो खोतून बघतोय. तसं बघायला गेलं तर प्रत्येक खेळामध्ये टीम वर्क इम्पॉर्टंट असतं. कुठल्याही एका खेळाडूवर याची मदार नसते.
4 मिनिट, लास्ट 4 मिनिट.
खरोखर वाखणण्याजोगं जो ऍटिट्यूड आपल्याला बघायला मिळतो खेळाडूचा, एक भरोसा आपल्या स्वतःवर असलेला आपल्याला इथे दिसतोय. दुसऱ्या मात्र संघाच्या खेळाडूंना एक वेगळी रणनीती आखायला भाग पाडतोय असे खेळाडू आपल्याला बघायला मिळते.
की वाघेरीत नाही.
कासार्डे आणि शिडवणे यांच्यात रंगलेला सामना. या नाही द्यायचा, या लवकर नाही द्यायचा पॉईंट, मला वाटत नाही. किती पॉईंट होते, किती झाले त्यांचे? 2. टोटल किती मारू का तिने? 5.
5. मस्त खेळला बरं.
ही मारतली यात मस्त.
दमली ती परामन दमली.
ती पहिल्यांदा धावलेली ना रे, मेन मेन खेळाडू आहेत ना हे. मगाशी पण हीच उतारलेली. मस्त नाही जिंकली. अजून एक राऊंड होता त्याला. दोनच ना, अजून एक राऊंड होणार यांचं, होय ना? किती वेळाने घेणार, किती वेळाने घेणार राऊंड? 3 मिनिटं. 3 मिनिटं.
कोळोशी, सिंधुदुर्ग कोळोशी कर्णधार कृपया समालोचन कक्षाकडे यायचे आहे.
अरे सॉलिड खेळला 3 मिनिट खेळला कंटिन्यू.
निलेश निलेश चव्हाण, महेंद्र चव्हाण यांच्याशी संपर्क साधायचा आहे. निलेश महेंद्र देवरुखकर बाबू.
7,000 आमचा कांडा काढला.
मदत करा सगळं जरा बाई. तिकडे मदत करा. बरोबर. काका काय सांगतात बघ जरा. हे बघ, एका जरा मदत करा बाई. सचिन बाबू बघ काय मदत लागते. कोण लिहिता? तू लिहिता? प्रदीप तू लिहिता ना? म्हणजे.